वैष्णवी हगवणेच्या आत्महत्या प्रकरणापूर्वी मयुरी हगवणे जी त्यांची मोठी सून आहे, त्यांनी यापूर्वी महिला आयोगाकडे तक्रार केली होती, मात्र त्याचं कोणतंही निवारण महिला आयोगाने केलं नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधात आज Sangeeta Tiwari आणि त्यांच्या संघटनेने आंदोलन केलेलं आहे. चिल्लर फेकून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि जोरदार घोषणाबाजी या गुडलक चौकामध्ये देण्यात येत आहेत. काय सांगाल ताई, तुम्ही आज हे आंदोलन करताय, मात्र तुमच्या प्रति आंदोलन रुपाली चाकणकर यांच्या कार्यकर्त्यांनी केलं असल्याचा तुम्ही आरोप करता.
रुपाली चाकणकरांकडे महिला कार्यकर्त्या नाही आहेत का? आम्ही इथे जेव्हा आंदोलन घेतोय, पोलीस परवानगी काढतोय, 4 गाड्या भरून तुम्ही आम्हाला इथं दहशत निर्माण करायला पोरं पाठवताय. लाज नाही वाटत? महिला आयोगावर असून तुम्ही पुरुष पाठवतायत आमच्या अंगावर. त्यांना जेव्हा पोलिसांनी पळवलं तेव्हा ते तिकडे पळाले नाही, तर ते इथं येऊन सगळ्या गाड्यातनं गाड्या भरभरून आणल्या होत्या. आम्ही जेवढ्या आया बहिणी इथे आहोत त्या एका मुलीच्या न्यायासाठी आलेलो आहेत. आणि रुपाली चाकणकर जागा मागान मला बघा, आम्हाला अशी अध्यक्ष नको. आमच्या मुलींची रक्षण करणारी, आमच्या मुलींसाठी काम करणारी, आमच्या मुलींना सुरक्षा देणारी महिला आयोग अध्यक्ष पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही त्या आंदोलनासाठी आलेलो आहोत आणि त्यांचा राजीनामा मागतो.
काय वेळ होता आणि त्यांनी कधी आंदोलन सुरू केलं होतं?
त्यांनी आंदोलन सुरूच केलं नाही. त्यांनी 12:30ची वेळ मागितली होती, आमच्या 11ची होती. आम्ही जेव्हा इथं 10:30ला आलो तेव्हा ते इथे होते. त्यांच्याकडं परवानगी नव्हती, त्या परवानगी त्यांच्याकडे कोणतीच नव्हती. ते आमचं सोशल मीडियावर आंदोलन हे पाहिल्यावर बाई घाबरल्या, बाईंनी लोक पाठवली, आमचं आंदोलन चिरडायचा प्रयत्न केला. आमच्या समोर आंदोलन करण्यासाठी त्या पोरांना पाठवलं होतं, पण पोलिसांना कळलं की वेळेच हे आवरायला पाहिजे, नाही तर या आंदोलनाला वेगळं वळण लागेल, म्हणून मग त्यांना पोलिसांनी बालगंधर्वमध्ये पाठवलं.
आज तुम्ही चिल्लर फेकून आंदोलन केलंय, काय आहे आंदोलनाचं स्वरूप?
जे लोक तक्रारी करतायत की आमच्या महिलांवर अन्याय होतोय, आमच्या मुलींना सुरक्षा नाहीये, त्या महिलांना जर तुम्ही चिल्लर म्हणत असाल तर ही बाई थिल्लर आहे. या थिल्लर बाईने आम्हाला नाही शिकवायचं. आता ही जी चिल्लर आहे याचं वजन आहे ना, हिच्या थिल्लरपणापेक्षा खूप जाड आहे. आणि चलनात आहे. या बाईचे काही गुण सोडले, अवगुण किंवा गुण काय, मेकअप, नट्टा पट्टा हे जर सोडलं ना तर तुम्हाला सांगते या चिल्लरचं वजन खूप मोठं होईल. आणि म्हणून आम्ही तिच्या चेहऱ्यावर चिल्लर फेकले.
जर पाहिलं गेलं तर मयुरीची तक्रारीचं निवारण किंवा तिची दखल घेतली असती तर आज वैष्णवीने आत्महत्या केली नसती, असं कुठे घडलेलं आहे?
100% ना. 6 महिन्यापूर्वी जेव्हा मयुरी हगवणे तिथे बसून होती, तक्रार दिली, मेल केलं, हे सगळं केल्यानंतर ताईंना वेळच नाही ना. ताई पक्षाचं काम करतायत, त्यांना फक्त पक्षाचं काम करायचंय, मस्त नवीन नवीन साड्या दागिने घालून नटून मुरडून बसायचंय. त्यांना देणं घेणं नाही कोणत्या मुली बाई मरतायत काय होतायत. त्यांना त्यांची गाडी, त्यांचं ऑफिस एवढं सांभाळणं माहिती आहे. महिलांना अजिबात मदत करत नाहीयेत. म्हणून आम्ही म्हणतो की जर त्यांनी त्यावेळेसच कारवाई केली असती तर आज वैष्णवी वाचली असती, ती अशी फासावर टांगल्या गेली नसती.
बरं, या संदर्भात त्यांनी देखील एक वक्तव्य केलं होतं की ज्या महिला महिला आयोगाच्या पदापर्यंत पोहोचू शकत नाही, यांची कुवत नाहीये, त्याच महिला माझ्यावरती आंदोलन करतात, माझ्यावरती आरोप करतात.
आमची अपेक्षाच नाहीये. आम्ही दादांना सांगतोय, सामाजिक काम करणारी महिला द्या, रिटायर्ड न्यायाधीश द्या, वकील द्या, कोणीतरी चांगली महिला द्या जी काम करेल. आम्ही त्या रेसमध्ये नाही होत आई. आम्हाला अजिबात, अहो तुम्ही काम नाही करत, तुम्ही त्या महिला अध्यक्ष पदाची गरिमा घालून टाकली आहे. आणि हे पत्रकारांनी समजून घेतलं पाहिजे की हे आंदोलन तिला फक्त राजीनामा नाही, हे जे झालंय ना हे तिच्यामुळे झालंय. जेवढी वैष्णवीची सासू आणि नणंद दोषी आहे तेवढीच रुपाली चाकणकर दोषी आहे आणि रुपाली चाकणकरही त्या हत्येमध्ये आजच्या तारखेला सामील आहे असंच आम्ही म्हणू.
तुमच्या आंदोलनाला प्रति आंदोलन आता तिकडे बालगंधर्वला होत आहे, काय या सगळ्याबद्दल?
ते प्रति आंदोलन काय करतायत मला माहिती नाही. कोणत्या केसेसमध्ये तिने ठाम भूमिका मांडल्यात हेही मला माहिती नाही. बलात्कार वाढला, हिंसाचार, महिला घरगुती अत्याचार वाढलेत, त्यांच्या केसेस बाबत विचार होत नाहीत. जे समर्थक आहेत का पेड वर्कर, पेड वर्कर आहेत ते. आमची मागणी हीच आहे, दादांनी रुपालीताई चाकणकरांचा राजीनामा घ्यावा, त्यांना नट्टापट्टा करू द्यावा.
नाही घेतलं तर?
आम्ही साखळी उपोषण करू, आम्ही साखळी उपोषण करू. जर तिला ना आम्ही कलेक्टर कचेरीच्या बाहेर ठरवून एक तारीख साखळी उपोषण चालू करू.
तर एकूणच आपण पाहू शकतो की चिल्लर आंदोलन हे रुपाली चाकणकर यांच्या विरोधात केलेलं आहे. रुपाली चाकणकर यांचा राजीनामा घ्यावा अशी प्रमुख मागणी या आंदोलकांनी केलेली आहे. पुण्याहून मी आदित्य पवार, MAHARASHTRA TIMES online.